पक्षांतर, पक्षांतर, पक्षांतर. ज्याप्रमाणे कपडे बदलतात त्याप्रमाणे लोक पक्ष बदलू लागलेत. निवडणुका जवळ येत आहेत आणि निवडणुका जवळ येत आहेत म्हटल्यानंतर प्रत्येकाला पैशाची हाव सुटली आहे. प्रत्येकजण आपला स्वार्थ शोधतोय की कोणाकडून काय मिळेल, कोणाकडून काय मिळेल, याच्यासाठी ज्याची त्याची धावपळ चालू आहे. आणि त्याच्यात पुढाऱ्याने सुद्धा बरंच काही केलंय. अहो, कोणाला काय पाहिजे, कोणाला काय नको, जशा मागण्या येत आहेत त्याप्रमाणे त्यांच्या कामाच्या मंजुरीची, म्हणजे न होणाऱ्या कामांच्या मंजुरीची त्यांना खिरापत वाटली जाते. लोक खुश होत आहेत. त्यामुळे पक्षांतर करायला लोक बिंदास पुढे येत आहेत. काही लोकांनी आता जे पक्षांतर केलंय ते एक मोठा दिखावा आहे. लोकसभेत ज्या लोकांनी पैसे घेतले होते, मतदान केलं होतं, त्या लोकांनी पुन्हा त्याच पक्षामध्ये प्रवेश केलेलं दाखवलं. पुढाऱ्यांनी खांद्यावर शाल टाकली, हातात काहीतरी दिलं, लोक खुश झाले. आमचा रस्ता होणार आहे, आमची शाळा होणार आहे, आमचं बरंच काय होणार आहे. पण काय फायदा? ही सगळी जी कामं आहेत ती न होणारी कामं आहेत. फक्त तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आम्ही आज 1000 2000साठी स्वतःला विकतो आहोत, हे कोणाच्या लक्षातच येत नाही. बरं, पक्षांतर करणाऱ्या लोकांमध्ये सुद्धा 3-4 प्रकार आहेत. पुढारी ज्यावेळी पक्षांतर करवून घेतो त्यावेळी त्याला चांगलं माहीत असतं की आज फक्त आपण पब्लिक शो करतो आहोत, या आलेल्या लोकांमधली 4 लोक तरी आपल्याला मतदान करतील न करतील याची त्याला शाश्वती नसते. पण समोरच्याला दाखवायचं असतं की आज माझ्या पक्षामध्ये एवढ्या लोकांनी प्रवेश केला, ह्या पक्षाला खिंडार पडलं, ह्या पक्षाला भरती आली. पहिला पक्षांतर करणारा जो प्रकार असतो तो प्रकार असा असतो, मत म्हणजे काय, मताचं काय महत्व आहे हे ज्याला माहीत नसतं अशा प्रकारचा मतदार असतो. ज्यावेळी हा मतदार त्या निवडणूक कक्षामध्ये जातो किंवा मतदान करायला जातो त्यावेळी बावरतो, त्याला मशीनवर काही समजत नाही, वाटेल ते बटन दाबून बाहेर पडतो.
काही मतदार असे आहेत, आज शिक्षण का महाग झालं, नोकऱ्या का मिळत नाहीत, विकास का झाला नाही, पेट्रोल का महाग झालं, गॅस का महाग झालं, याचा काहीही गंध नसतो. फक्त आज मला आजच्या पुरते 1000 रुपये मिळत आहेत, चला हात धुवून घेऊया, हॉटेलमध्ये मस्त जेवण पण मिळणार आहे, काय जायला हरकत आहे, जायचं. मत कोणाला दिलं तर कुठे बघायला येत आहेत, पण आजचा दिवस तरी मजेत घालवायचा ना, असे सुद्धा काही लोक आहेत. काही लोकांचा प्रकार त्याच्यापेक्षा वेगळा आहे. एक कोणतरी असा कार्यकर्ता कॉलर व्हाईट कपडे घालून कॉलर ताट करून आपल्याच गावात फिरत असतो. दुसऱ्या गावात जायची त्याच्यात हिंमत नसते, स्वतःच्या गावात त्याला कुत्रं पण विचारत नसतं. पण तो वरच्या बाजूला जरा मजबूत वाटतो. याचं कारण काय? त्याने 3-4 वेळा पक्ष बदललेले असतात, एखाद्या पक्षात त्याचं नाव झालेलं असतं, त्यामुळे तो दुसऱ्या पक्षात जातो, तिथे त्याचा मान वाढतो. मग त्याला पक्षप्रवेश करून घेण्यासाठी पुढारी पुढे करतात, अरे पक्षप्रवेश करायचा आहे, माणसं घेऊन या. मग हा रात्री वटवाघळासारखा रात्रीच्या अंधारात कुठच्या तरी वाडीत शिरतो, लपत लपत शिरतो, त्याच्यातल्या एक दोन चार लोकांना आमिष दाखवतो आणि मग ते त्या गावातले लोक, 2-4 लोक काही लोकांना जमा करतात, त्यांना सांगतात अरे काय जायचं यायचं, खांद्यावर शाल टाकायची, साहेब खांद्यावर, पुढारी खांद्यावर हात टाकतील, मस्तपैकी जेवायचं, घरी यायचं, फक्त दाखवायचंय पक्षप्रवेश केला. पण हे जे पुढाऱ्यांचे लोंबते असतात ना, त्यांना कुठे काडीची किंमत नसते, ते काही करू शकत नाहीत, फक्त दिखावा करतात. आलेली 50 लोक सोबत घ्यायची, त्यांच्यामध्ये उभं राहायचं, पुढाऱ्यांना सांगायचं हे बघा. अरे त्या 50तली 5 मतं मिळताना कठीण असतात. आता तर आणखी एक नवीन फॅड आलंय, ते कोणतं? तर लोकसभेमध्ये प्रवेश केला एका पक्षामध्ये, आता विधानसभेच्या निवडणुकीत दुसऱ्या पक्षामध्ये करायचा. पण तो जाणकार असतो, तो मत त्याने ठरवलेलं असतं त्याच पक्षाला देतो. पण तो सुद्धा या पुढाऱ्यांची मजा करत असतो, चला करू मतदान.
करू प्रवेश. बाहेर लोकांनी विचारतात त्यांना, अरे काय ह्या पक्षात? अरे म्हणतो काय पक्ष पक्ष काय घेऊन बसलंय, आपलं ठरलेलं आहे मत कोणाला द्यायचं, तिकडे जायचं, चार घास खायचे, चार पैसे घ्यायचे, पुढाऱ्याला हात मिळवून यायचा. त्याच्या पलीकडे पक्षप्रवेश म्हणजे दुसरं काहीच राहिलेलं नाही. हा एक असा शो झालाय, जिथे जायचं तिथे मजा करायची. कालच एक प्रकार कानावर आला की काही संघटनेच्या लोकांनी पक्षप्रवेश केला, त्याच्यामध्ये संघटनेचे पदाधिकारी होते. त्याचवेळी माझ्या मनात संशय आला की या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी विरोधात जाऊन पक्षप्रवेश केला, याचा अर्थ काय? तर मी एकाला भेटलो, म्हटलं बाबा काय रे, तू एका संघटनेचा कार्यकर्ता आहेस, पदाधिकारी आहेस आणि विरोधकांच्या पक्षामध्ये पक्षप्रवेश केलास. तर बोलतो काय आलं, जाऊन मजा करून आलो. तो भामटा बोलतो घरी आला होता, तो सांगत होता जायचंय साहेबाला भेटायला. म्हटलं जाऊया, साहेबाला पण बघू, मस्तपैकी जेवण जेवू, चार पैसे पण संध्याकाळी खिशात पडतील आणि साहेबाची ओळख पण होईल. अशा प्रकारचं हे पक्षांतर आहे. पक्षांतरवर कोणीही विश्वास ठेवू नका, लोकांना फसवलं जातंय आणि ह्या पक्षातून त्या पक्षामध्ये उड्या मारल्या जात आहेत. त्यामुळे पक्षांतरावर माझा विश्वास नाही. सावध राहा, पैसा जाईल, मतं मिळणार नाहीत आणि जो मध्ये कोण भामटा आहे, जो लोंबते आहे, त्याची उद्या धिंड निघेल, हे मात्र नक्की.